महाराष्ट्रामध्ये, जगभरामध्ये खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा सण म्हणजे राखी पौर्णिमा. प्रत्येक भाऊ बहिणीला आजच्या दिवशी आनंद होतो पहा. प्रत्येकाला वाटतं माझी बहीण मला राखी बांधण्यासाठी येईल. प्रत्येक भावाला वाटतं माझी बहीण मला राखी बांधण्यासाठी येईल. बहिणीला देखील वाटतं काय माझ्या भावानं काहीतरी सुंदर साडी काहीतरी मला घेऊन द्यावं, एक छोटीशी अपेक्षा असते पहा. पण सुंदर असं चरित्र सांगेल. सध्याच्या काळात भाऊला कधी कधी बहिणी नको वाटतात पहा. आपण जर विचार केला, वर्णन केलं सध्याच्या काळामधलं जे प्रेम भगवान गोपाल कृष्ण द्रौपदी मातेचं होतं, आज आपण पाहतो बहीण आणि भावाचं एवढं स्वच्छ, सात्विक आणि निरागस प्रेम आहे. वारकरी संप्रदायामध्ये महाराष्ट्रभर जे महाराज मंडळी माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, संत नामदेव महाराज यांचे अभंग निवडतात ना, आज जगाला विश्वाची माऊली भेटलेत माऊली ज्ञानोबाराय. सगळ्यात मोठा हात जर कोणाचा असेल तर माझ्या मुक्ताबाईंचा आहे. खरंच तुमची बहीण मुक्ताबाई सारखी असेल तर आपण तिला मानलंच पाहिजे, आपण तिची प्रत्येक गोष्ट मान्य केली पाहिजे. जेव्हा पाड तिच्यावरती प्रेम, कारण जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारं नातं फक्त भावा बहिणीचंच आहे. आईच्या नंतर निस्वार्थ प्रेम करते आपल्यावरती ती फक्त बहीण असते. दादा, मला सगळ्यांना एक सुंदर प्रसंग घडलेली घटना सांगायची आहे. कधीतरी कोणाचं प्रारब्ध जर असेल, बहिणीचं प्रारब्ध तिच्या भाग्यावरती जे लिहिलेलं असेल बस तिला ते भोगावं लागतं. भाऊ श्रीमंत असेल अथवा गरीब असेल पण नातं फार श्रीमंत असतं. आपले मन फक्त गरीब आणि श्रीमंत झालेत सध्याच्या काळात. माणूस पैशानं श्रीमंत असला पाहिजे हे मनाला झालेला आजार आहे आपल्या. माणसा प्रॉपर्टीनं श्रीमंत असला पाहिजे, माणसानं चांगले कपडे घातले पाहिजे, माणसाकडे सगळ्या काही गोष्टी, गाडी, धन दौलत सगळं असलं पाहिजे, हे माणसाच्या मनाला झालेला आजार आहे. सगळ्यात श्रेष्ठ नातन श्रीमंती जर कोणती असेल तर ते आपण जपलेले नाते आहेत. एका भावानं बहिणीचं अगदी लग्न लावून दिलं. आई वडील जिवंत होते तोपर्यंत बहिणीचं लग्न, एकुलती एक बहीण आहे, दोघे जण एक बहीण एक भाऊ. पण बहिणीचं प्रारब्ध असं की बहीण एका गरीब घराण्यामध्ये गेली. गरीब घर होतं, गरीब कुटुंब होतं. रोज जर कष्ट केले, रोज जर काम केलं तरच खाण्यासाठी भेटायचं. दिवसभर काम केले आणि 8 दिवस काम केले तर कुठं रविवारीच्या दिवशी किराणा घेऊन यायचे, नंतर त्यांचा उदारनिर्वाह चालायचा. त्या बहिणीला 2 मुलं झाली. पण जसं की भाऊबीज आली, Rakshabandhan आले. Rakshabandhan आल्याच्या नंतर त्या बहिणीला वाटत होतं की माझ्या भावानं माझ्याकडे राखी बांधण्यासाठी यावं, अपेक्षा कोणतीच नाही, काही नाही देऊ दे मला, पण जशा गावातील सगळ्या मुलींचे भाऊ, सगळ्या माझ्या मैत्रिणीचे भाऊ राखी बांधण्यासाठी आलेत ना, तसं तसं हिचा हुंदका दाटून यायचा, वाट पाहायची.
घर अगदी गावाच्या एका कोपऱ्याला होतं. रस्त्यावरती कमीत कमी दिवसातनं 4 फेऱ्या मारायची. माझा भाऊ आता तरी येईल, माझा भाऊराया आता तरी येईल राखी बांधण्यासाठी. वाट पाहिली बहिणीनं, पण Rakshabandhan च्या दिवशी भाऊ काय आला नाही. कित्येक वर्ष लोटून गेली. बहिणीला अपेक्षा होती की भावानं कधीतरी फोन करून विचारावं. 10, 12, 15 वर्ष झाले, पण भाऊ फक्त बहीण गरीब आहे म्हणून विचारायला तयार नव्हता. बहिणीची विचारपूसही करत नव्हता की तुझे मुलं बरे आहेत का, ताई तू बरी आहेस का, तुझी तब्येत बरी आहे का, तुला कष्ट करावे लागतात का, कोणत्याच कसल्याच प्रकारची विचारपूस तो भाऊ कधी करत नव्हता. 10-15 वर्ष झाले, नातेवाईकातच दिलेली बहीण होती. पूर्ण गाव नातेवाईक होतं. भावाच्या मुलीचं लग्न ठरलं. भावाच्या मुलीचं लग्न ठरलं आणि ज्या वेळेला गावातल्या शेजारी लोकांना पत्रिका आणून दिली ना, शेजारच्या बाईला वाटलं की हिला पत्रिका दिली नाही, हिचा भाऊ अजून देखील हिच्यावरती नाराज आहे, हिच्यावरती रागवलेला आहे. पैसा एवढा वाईट आहे दादा की पैशामुळे नाते तुटतात. पहा, गरिबी असेल, गरिबी फार वाईट असते माणसाची, पण पैसा एवढा दुश्मन आहे की पैसा नाते तोडतो माणसाचे, जोडत नाही कधी. गरीब बहिणीची लाज वाटायची भावाला. लग्नासाठी बहीण मुलगी अगदी मोठ्या घरी दिली, पण बहिणीला आमंत्रण निमंत्रण दिलं नाही. त्यांना पहिला काळ कधी आठवलाच नाही, पण या बहिणीला आठवायचं. जेव्हा माझा दादा लहान होता ना, गावामध्ये कोणी जरी काही जरी खाण्यासाठी आणून दिलं, आईनी वडिलांनी काहीतरी एखादा घास खाण्यासाठी दिला ना, कधीच त्या बहिणीनं भावाला टाकून तो घास कधी खाल्ला नाही, स्वतः खाताच नाही आला तिला, भावासाठी काढून ठेवायची. वडिलांनी कधी कधी चॉकलेट आणून द्यावेत, सगळ्या चुलत भावाला, बहिणीला, मावस भावाला सगळ्याला चॉकलेट दिलं. एक चॉकलेट बहिणीच्या हातात आलं. भाऊ लहान आहे, भाऊ लहान आहे म्हणून बहिणीनं 2 तुकडे केले, पण आयुष्यभर कधी त्या बहिणीला 2 समान तुकडे करता नाही आले दादा. एक तुकडा मोठा करावा, एक छोटा. जो मोठा आहे ना तो भावाला खाण्यासाठी द्यायची. निस्वार्थ मनानं प्रेम करायची भावावरती. शेजारच्या बाईला वाटलं एवढं प्रेम करते, दिवसातनं कमीत कमी 4-5 वेळा माझ्यासमोर भावाची आठवण काढते, हिच्या भावाला आठवण होत नसेल का? मुलीचं लग्न ठरवलंय मोठ्या उत्साहात. बहीण लग्न करल्यापासून जशी गावी आली आहे, जशी सासरी आली आहे, तिचे विचारपूस करण्यासाठी आजपर्यंत तो भाऊ कधी आला नाही तिच्याकडे. मग आपणच यांच्यामधला नात्याचा दुरावा मिटून टाकू, निस्वार्थ प्रेम यांच्यामध्ये परत एकदा नव्यानं आणून देऊ, असा शुद्ध हेतू, एक विचार त्या मैत्रिणीने केला.
विचार तिच्या मैत्रिणीने केला, जी पत्रिका तिला आणून दिली होती ना, स्वतःच नाव खोडलं आणि त्या मैत्रिणीच्या जिचा भाऊ होता ना तिचं स्वतःच नाव टाकलं आणि तिच्याकडे पत्रिका घेऊन आले. अगं राधा बोल ना ताई, अगं तुला माहितीये का? म्हणे का? अगं खूप मोठी आनंदाची बातमी तुला सांगणार आहे. आजपर्यंत तो आनंद कधी तुझ्या आयुष्यात भेटलाच नाही, अशी आनंदाची गोष्ट आहे ग. अगं कोणती बातमी आहे? तुझ्या भावाच्या मुलीचं लग्न ठरलंय. मग? अगं गावात सगळ्या लोकांना पत्रिका दिल्यात, तू बाहेर गेली होती, घरामध्ये कोणी नव्हतं म्हणून तुझ्या भावानं माझ्याकडे पत्रिका आणून दिली आहे. ढळढळ नाव खोडलेलं दिसत होतं, पण पांघरून घेतलं वेड्याचं त्या बहिणीनं. बहिणीला आनंद झाला, पत्रिकेला कवटाळून घेतलं आणि उड्या मारायची. स्वतःच्या पतीकडे आली, अहो ऐका ना, आजपर्यंत लग्न झाल्यापासून माझा भाऊ कधी माझ्याकडे आला नाही, पण आज माझ्या भाचीचं लग्न ठरलंय, मला पत्रिका आणून दिली. ती पत्रिका त्या मालकानं वाचली, नाव खोडलेलं ढळढळ दिसत होतं, पण तिच्या भावनेचा आदर केला त्या मालकानं. सांगितलं, सती अगं तू जा, तुझ्या भावानं पत्रिका दिली तुला, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला सांगण्यासाठी स्वतः भाऊ नाही आला, अपमान झाल्याशिवाय नाही राहणार ग, नको जाऊ तिथे. माझं म्हणणं आहे तू जाऊ नये. हिने सांगितलं, स्वामी तुम्हाला तर कधी हेच वाटतं, माझ्या भावाबद्दल तुम्ही कधी चांगले बोललेच नाही आजपर्यंत. 12-15 वर्ष झाले तो भाऊ भेटण्यासाठी आला नाही, पण तरी सुद्धा स्वतःच्या मालकातून भावाबद्दल चुकीचे शब्द ऐकू शकत नाही, ती बहीणच असते. माझ्या भावाबद्दल कधी तुम्हाला चांगलं बोलताच नाही आलं, नका येऊ तुम्ही, पण मी जाणार. तुझा मी तुला नाही म्हणत नाही ग, पण तुझा अपमान होईल, तुझा भाऊ तुझा अपमान करेल. माझं म्हणणं जाऊ नको, पण तुझी इच्छा आहे ना, मी घर सांभाळतो, तू बिंदास जा लग्नासाठी. ज्या वेळेला ती ताई मुलाकडे येते, बाळांनो आज शाळेत जायचं नाही का, आपल्याला आपल्या मामाकडे जायचंय. 10-15 वर्षाच्या नंतर लहानपणापासून आईच्या मुखातून कधी मामा हा शब्दच बाहेर पडला नव्हता, पण आज मामा हे वाक्य ऐकलं, हा शब्द ऐकला, लेकरांना सुद्धा आनंद झाला. कारण लेकरांना एवढंच ठिकाण असतं पहा, मामाचं गाव म्हटलं ना लेकरांना वाटतं आनंदाने राहो. ज्या इच्छा आपले जे कोडे इकडे पूर्ण होत नाहीत ना, त्या इच्छा आपल्या मामाच्या घरी पूर्ण होतील. लेकराला एक छोटीशी गोष्ट हवी असते, आई आपल्याला मामा आहेत, हो बाळा आपल्याला मामा आहेत, मामाच्या घरी जायचं आपल्याला.
आपल्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, त्या लग्नासाठी जायचं आपल्याला. तिथं गेलो ना आपण, गरिबी होती पहा, कधी चटणी आणि भाकरी याच्याशिवाय दुसरं खाण्यासाठी भेटलंच नव्हतं. त्या आईने सांगितलं, बाळांनो आज तुम्हाला लग्नाला गेलो ना आपण, तुम्हाला तिथे जिलेबी भेटणार आहे खाण्यासाठी, तुम्हाला तिथे बालुशाही खाण्यासाठी भेटल. जे आजपर्यंत गोड तुम्ही कधी खाल्लंच नाही ना, असा खाऊ तुम्हाला आज त्या लग्नात खाण्यासाठी भेटणार आहे. लेकरं उड्या मारायला लागले, मामाच्या गावाला जायचंय, मामाच्या गावाला जायचंय. फाटलेली कपडे होती, नवीन कपडे नव्हते घालण्यासाठी, गरिबी होती ना. लेकरांना सोबत घेतलं आणि ती बहीण भावाच्या दारात आली आहे. खूप मोठा मंडप टाकलेला होता, मोठमोठी लोक आलेली होती, आमदार खासदार मोठी मोठी लोक आलेली होती, क्लास 1 अधिकारी लोक आलेली होती. मोठ्या घरी दिली होती ना मुलगी. आनंद झाला बहिणीला पाहून, माझ्या भावाच्या मुलीचं लग्न एवढ्या उत्साहात होत आहे, माझ्या भाचीचं लग्न एवढ्या उत्साहात होत आहे. तेवढ्यात भाऊजाईनं त्या ननंदबाईला पाहिलं. जसं कधी स्वतःची सख्खी बहीण आल्याच्या नंतर आनंद होत नाही, तेवढा आनंद त्या भाऊजाईला झाला पहा. का स्वतः सांगायची, अहो ऐका ना, तुमची एकुलती एक बहीण आहे हो, आई वडील निघून गेले, तुमच्याशिवाय कोण नाही जगात तिला, कधीतरी जा तिला भेटण्यासाठी. पण यानं कधी ऐकलंच नव्हतं. आणि एका बाईला, बाईचं दुःख दुसऱ्या बाईलाच कळू शकतं. घट्ट मिठी मारली, नणंदबाई बरं झालं तुम्ही आल्या ताई, दर्शन घेतलं, बरं झालं आल्या तुम्ही, वाटलं होतं लग्नाला येताल की नाही, पण आनंद झाला मला. चला आतमध्ये, अंगावरती फाटलेले कपडे आहेत, चला आतमध्ये, तुमच्यासाठी ना एवढी सुंदर साडी घेऊन ठेवली. कसली साडी आणली होती, पण विचार केला की जी मला साडी आणली ना ती माझ्या नंदेला देईल मी. साडी देण्यासाठी जशी नणंदबाईला घेऊन निघाली, भाऊजाई घेऊन निघाली, पण तिकडनं भाऊ आला. वाटलं होतं आता तरी आनंदाने एकदा ताई म्हणल मला, एकदा तरी आवाज देईल का ना, आतुरलेले होते या शब्दासाठी. पण भावानं रागानं पाहिलं, हाताला धरलं आणि सांगितलं, तुला कोणी सांगितलं होतं यायला? या भाऊजाईने सांगावं, आई ऐका ना, लोक पत्रिका देऊन लवकर लग्नाला येत नाहीत, तुमची बहीण नात्याचा भान ठेवलंय तिनं, नाही सांगता सुद्धा तुमच्या द्वारात पोहोचलेत, थोडीशी कदर करा तुम्ही. भावानं हाताला धरून फरफटत ओढत नेलं, जिथे गाईचा गोठा होता ना त्या गोठ्यामध्ये नेलं. श्रीमंती फार गरिबी वाईट असते पहा, पैसा माणसाचे नाते तोडतो. अंगावरती फक्त फाटलेली कपडे आहेत, गळ्यामध्ये फुटका मणी नाही, सोनं नाही अंगावरती. एवढ्याच गोष्टीमुळे त्या बहिणीचा तिरस्कार व्हायचा का, फक्त गरिबी आहे म्हणून.
जसं गाईच्या गोठ्यात आणलं, तिथे एक रूम होती, त्या खोलीमध्ये बंद केलं त्या लेकराला. फडफड बोलत होता, तुला कोणी सांगितलं होतं? तुला सांगितलं होतं ना मोठ्या घरी माझी बहीण दिली, मुलगी दिली आहे, तुला यायला आमंत्रण त्यासाठी दिलंच नव्हतं. नाही सांगता तू तरी सुद्धा लग्नाला आली आहेस. गावातली एक बाई भेटली, राधा कधी आली का? आत्ताच आले काकू. हुंदका दाटून येत होता. अंतःकरण मोकळ्या करण्यासाठी आई नव्हती जवळ. वाटत होतं हिलाच आई मानाव, गळ्यात पडून सगळं दुःख सांगाव, पण नव्हती सांगत कधी. नाही सांगितलं, भाऊ बोलत नाही मला, नाही सांगितलं तिनं, भावानं पत्रिका दिली नाही मला, तिनं सांगितलंच नाही कधी की भावानं मला लग्नासाठी सुद्धा नाही बोलवलं. त्या भावानं सांगावं तुमची सगळी व्यवस्था मी करतो. त्या गोठ्यामध्ये बंद ठेवलं. लोक येत होती, लोक जेवण करत होती, लोक जेवण करून जात होती. उत्साहात लग्न पार पडलं आणि भावानं एकदा सांगितलं, स्वाभिमानी होती, गरिबी होती, पण स्वाभिमानी बहीण होती. एकदाच भावाला सांगितलं आनंदाने राहा. भाऊजाईला सांगितलं आनंदात राहा तुम्ही, माझ्या भावाचा संसार चांगला करा, माझ्या भावाला सांभाळा बरं. ज्या भावानं फरफटत ओढत आणले, लग्नात उभा राहायला सुद्धा संधी दिली नाही ना, आज त्या भावाची काळजी तरी सुद्धा बहीण करते. लेकरं विचारत होते, आई अगं कोण आहे तो माणूस, कोण बोलत होता ग तुला एवढ्या जोरा जोरात? नाही सांगितलं हाच आपला मामा आहे म्हणून. नाही सांगा वाटलं त्या मातेला. दोन लेकरं सोबत घेतली, अन्नाचा कण न पोटात टाकता ती आई लेकरांना घेऊन माहेरी निघून आली. आल्याच्या नंतर ते आज धरला, ज्या भावानं माझा तिरस्कार केलाय तो पैसा, ज्या भावानं मला तिरस्कार केलाय ती श्रीमंती, पण आता फक्त श्रीमंत होऊन भावाला ही गरिबी नष्ट करून दाखवल्याशिवाय शांत नाही बसायचं. ध्येय ठेवलं होतं त्या मातेनं. रात्रंदिवस कष्ट केले, कधी झोपच नव्हती त्या आईला. रात्रंदिवस कष्ट केले, दोन मुलांना एवढं शिकवलं, एवढं शिकवलं की 4-5 वर्षाच्या नंतर दोन्ही मुलं क्लास 1 अधिकारी झाले. पूर्ण गावामध्ये, पूर्ण तालुक्यात, पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या मुलांचे बोर्ड लागलेली होती आणि याच भावानं ती बोर्ड वाचली, गाडी घेतली आणि बहिणीला भेटण्यासाठी आला. ताई अगं भाऊबीज आली बरं का, Rakshabandhan आलंय मला भेटण्यासाठी, मला राखी बांधण्यासाठी कधी पैसा आल्याच्या नंतर बहिणीनं नकार नाही दिला. एवढी वाईट नाहीच ती, नकार नाही दिला तिनं, येते म्हणून सांगितलं. दोन भाऊ सोबत घेतले आणि दोन्ही मुलाला सोबत घेऊन भावाच्या दारात पोहोचली. मोठी गाडी होती सोबत, 4 पाठीमागे गाड्या होत्या, 4 पुढे होत्या. पोलीस लोकांचं रक्षण होतं त्या मुलांना. 2 क्लास 1 अधिकाऱ्याला घेऊन ती माता आज भावाच्या दारात पोहोचली.
आल्याच्या नंतर जशी भावाची धांदल उडाली, एखादा मोठा माणूस यावा आणि भावानं पळत राहावं, बसायला पाट टाकला, जेवण करण्यासाठी एक पाट टाकला, त्याच्यावरती चांदीचं ताट ठेवलं, चांदीचं ताट ठेवलं, पंचपक्वानाचं भोजन त्या ताटामध्ये आणून ठेवलेलं होतं. बहिणीनं तेच ताट बाजूला ठेवलं आणि सांगितलं, दादा एक पाट दे रे आणून. एक पाट सांगितला, एक ताट सांगितलं, आणि जे ताट मांडलेलं होतं ना त्या पाटावरती गळ्यातलं पूर्ण सोनं काढलं, 2-3 किलो सोनं काढलं आणि ते सोनं ताटात मांडलं. अगं ताई काय करतेस तू, जेवण करायसाठी बोलवलं तुला. दादा अरे याच तर सोन्यासाठी माझा तिरस्कार करत होता तू, याच तर प्रॉपर्टीसाठी, या फुटक्या मण्यासाठी माझा तिरस्कार केला तू. आज तुझी बहीण म्हणून नाही बोलवलं तू, क्लास 1 अधिकाऱ्याची एक आई म्हणून मी तुझ्या दारात आले, तुझी बहीण म्हणून आलेच नाही. त्यावेळेला तो भाऊ तिला नतमस्तक होतोय, हात जोडतोय, ताई असं करू नको गं. का हे नातं एवढं पवित्र आहे, फक्त पैशासाठी प्रॉपर्टीसाठी या नात्याला कधी दूर नाही लोटलं पाहिजे. पहा काय इच्छा असते त्या बहिणीची, एक फक्त साडी चोळी पाहिजे असते. काय मागते तुम्हाला? प्रॉपर्टी नाही मागत कधी आणि कधी मागू शकत नाही. भावानं तेवढ्या प्रेमानं जर बहिणीला सांभाळलं ना, ती कधी प्रॉपर्टी तुम्हाला मागणारच नाही, कधीच नाही मागणार. पण ज्या त्यावेळेला तिचा आदर सन्मान केला पाहिजे. असं सध्याच्या काळात मुलीला वाटतंय आई वडील सोडून गेले की आपलं माहेर संपलं, तीच आज गरज होत आली आहे, तेच होत चाललंय. माहेर संपल्यासारखं वाटतंय मुलीला. का वाटतंय? भाऊ आणि भाऊजाई ही व्यवस्थित सांभाळत नाहीत, वाटत नाही त्यांना की आमच्या नंदेने आमच्या बहिणीने आमच्या घरी यावं म्हणून. नातं एवढं पवित्र आहे, एवढं श्रेष्ठ आहे, जेवढं आपण जपू ना तेवढं श्रीमंत हे नातं आहे. आणि आता फक्त जपता आलं पाहिजे. जेवढा आशीर्वाद तुम्हाला तुमची बहीण देईल ना, जगात निस्वार्थ मनानं तेवढा आशीर्वाद कोणीच देऊ शकत नाही. फक्त ते नातं जपता आलं पाहिजे. एक सांगायचंय, सध्याच्या काळात आपण पाहतो विचाराची गरज. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकजण घेतो, पण छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांना देखील बहिणीचा आशीर्वाद होता. एक स्त्री शक्तीच होती. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, पण त्याच्या पाठीमागे सुद्धा एका आईचा, एका बाईचा हात होता. स्वामी विवेकानंद घडले, पण त्यांच्या पाठीमागे सुद्धा एका बाईचा हात होता. मी सांगू, माऊली ज्ञानोबाराय आज जगाला माहिती झालेत, पण मुक्ताबाई नजर नसताना तर कदाचित माऊली ज्ञानोबाराय आपल्याला मिळाले नसते. मुक्ताई तेवढ्याच महत्वाच्या आहेत. भगवंताला कायम एकच प्रार्थना करायची, देवा जेवढं निरागस मनानं आमच्या बहीण भावाचं नातं आहे ना, हे बहीण भावाचं नातं कायम निस्वार्थ मनानं असंच टिकून राहू दे शेवटच्या श्वासापर्यंत.
हे नातं टिकलं पाहिजे पहा. सध्याच्या काळात मुलांना सांगणं एक गरजेचं आहे, बहिणीला काही देण्यासाठी गाडी देऊ नका, एखाद्या वेळेला तिला साडी चोळी देऊ नका, पण सध्याच्या काळात भावानं फक्त बहिणीला एकच द्यावं. कुठेही कोणतंही संकट येऊ द्या, जगामध्ये रात्री फिरत असताना मध्यरात्र असू द्या किंवा दिवसा असू द्या, अरण्यात असू द्या किंवा कुठेही असू द्या, एखादी स्त्री तुमच्या डोळ्यासमोर दिसली ना, तुम्हाला ती फक्त तुमची आई आणि तुमची बहीणच वाटली पाहिजे. एवढं जरी केलं तरी फार झालं पहा. कारण सध्या फक्त मुलीवरती जास्त रोष घेतला जातो. मुलगी कुठे जाती, मुलगी अशी वागती, मुलगी अशी वागतीये. सगळा दोष फक्त मुलीला देऊन चालत नाही. मुलगा चांगलाच आहे, सगळेच वाईट नाहीत, पण पुरेपूर मुलं सगळेच चांगले आहेत असं अजिबात नाही. सगळ्याच मुली वाईट आहेत असंही नाही. मुलाकडेही तेवढंच लक्ष दिलं पाहिजे, मुलीकडेही तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आता कधी कधी लोक सांगतात का रात्री 7च्या अगोदर मुलगी घरात येते की नाही हे काळजी घेणं काळाची गरज आहे. पण तेवढ्याच महत्वाचं हे देखील आहे, कोणतं, की तुमचा घरातला मुलगा 7च्या नंतर बाहेर नेमकं जातोय कुठे, त्याचे विचार काय आहेत, त्याची संगती काय आहे, तो वागतो काय, तो राहतो कोणाच्या सोबत, याची देखील विचारपूस करणं ही सुद्धा काळाची गरज आहे. फक्त मुलीकडेच नाही, मुलीनं काही वाईट केलं नाही आपलं, तिच्याकडेच लक्ष देण्यापेक्षा मुलीकडे तर लक्ष द्यावंच, 100% लक्ष दिलंच पाहिजे, पण तेवढ्याच विश्वासानं मुलाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा नेमकं करतो काय. म्हणून सुंदर अशा भावा बहिणीसाठी एक म्हटलं जातं पहा, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्ष याला माई चंद्र सूर्याची, कृष्ण द्रौपदीला सखा रे भेटला, कृष्ण द्रौपदीला सखा रे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. पण इथे उपस्थित असलेल्या गावातील म्हणजे सर्व भावंडांना आज Rakshabandhan आच्या, रक्षा पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रद्धायुक्त अंतःकरणानं श्रीराम katha आपण श्रवण करतोय. बऱ्याच जणाला वाटत असेल की ताईंनी बऱ्याच वेळ भावा बहिणीचं सांगितलं. सांगणं सध्या काळाची गरज आहे दादा. मी सांगू तुम्हाला, नाही सगळेचे सगळे सुधारले तरी चालेल, सगळेच भाऊ वाईट आहेत असं नाही.